अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कालच्या निर्णयानंतर अनेकांनी राज्यभर जल्लोष केला. सामान्य शिवसैनिकांनी जल्लोष केला. लोकशाहीचा विजय झालाय. बाळासाहेब आणि दिघे साहेबांच्या विचाराचा विजय झालाय. दीड वर्षापासून जो विश्वास माझ्यावर ठेवला त्यांचे आभार. लोकशाहीत बहुमताला महत्त्व असतं आणि लोकसभा, विधानसभा आणि संघटनेत आम्हाला बहुमत आहे म्हणून काल आमच्या बाजूने निकाल दिला. भरत गोगावले आमचे प्रतोद आहेत, त्यावर शिक्कामोर्तब झालाय. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही सरकार स्थापन केलं, आमच्या शिवसेनेला मान्यता दिली आहे. भरत गोगावले यांनी उबाठा गटाचे आमदार अपात्र करावे ही याचिका अध्यक्षाने फेटाळली, याचं कारण आम्हाला माहिती नाही. विरोधी आमदारांच्या अपात्र संदर्भात आम्ही कायदे तज्ज्ञांशी चर्चा करणार. सुप्रीम कोर्टाने देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी दिलंय. मेरिट आमच्या बाजूने आहे. उबाठा गटाकडे संघटनात्मक बहुमत आहे अशा प्रकारचा कोणताही पुरावा ते देऊ शकले नाही. निवडणूक एकाबरोबर लढवायची आणि निवडून आल्यावर सरकार दुसऱ्याबरोबर स्थापन केलं. बाळासाहेबांनी ज्या कॉंग्रेसचा विरोध केला त्याच कॉंग्रेसच्या मांडीवर बसले. त्यांना कालचा निकाल मोठी चपराक आहे. अध्यक्षांबद्दल केलेलं भाष्य खालच्या पातळीवरील आहे. स्वतःच मालक म्हणून काही निर्णय घेता येणार नाही. उद्धव ठाकरे पत्रकारांवर संतापले. त्यांनी बाळासाहेबांच्या ऐवजी त्यांचे स्वतःचं नाव पक्षाला मागितलं. यावरूनच कळालं त्यांना काय पाहिजे. शिवसेनेच्या खात्यातील पैसे मागण्याचं पाप देखील त्यांनी केलंय. एकाधिकारशाही घराणेशाहीला चपराक आहे. घटनेच्या आधारावर सर्व चालतं. घटनेच्या आधारावर सर्व चालत होतं. जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा नंतर मनमानी कारभार सुरू झाला. उद्या पंतप्रधान अटल सेतू पुलाच्या उद्घाटनाकरता आणि सूर्या डॅमचं उद्घाटन होणार आहे. नवी मुंबई मेट्रोचे देखील यांच्या हस्ते लोकार्पण आहे. नाशिकमध्ये युथ फेस्टिवल आहे, तेथे पंतप्रधान येणार आहेत. कल्याण लोकसभेचा दौरा करणार आहेत. उद्धव ठाकरे चांगले आहेत.
जोडून अनेक प्रश्न आहे की अपात्र अ, त्यांचे ठरवलेले नाही आहेत, तर त्या भूमिकेवर.
यामध्ये एकच आहे, अध्यक्ष महोदयांनी निर्णय देताना खरी शिवसेना, अधिकृत शिवसेना आमची अशी मान्यता दिली. व्हीप जो आहे भरत गोगावले यांना मान्यता दिली आणि जे भरत गोगावले यांनी जे पिटिशन फाईल केलं होतं समोरच्या पक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनचं, ते मात्र डिसमिस केलं. यामागचं कारण काय आहे हे आम्हाला ते अनपेक्षित होतं, कारण चार पाच बाबी ज्या आहेत त्या त्यांनी सलगपणे मेरिटवर दिल्या आणि मग डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय देखील त्यांनी द्यायला पाहिजे होता. या समोरच्या पक्षाकडून वारंवार होणारी बदनामी, आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये आम्ही देखील लीगल टीमबरोबर चर्चा करू आणि चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
बरं सर, काल
जसं सुप्रीम कोर्टात ते सुप्रीम कोर्टामध्ये ते दावा दाखल करणार आहेत, त्या त्याला आपण कसे भेट?
सुप्रीम कोर्टामध्ये ते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे कोर्टामध्ये जाण्याची. जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा तेव्हा त्या संस्था चांगल्या असतात. जेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे मेरिटवर जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो निवडणूक आयोगाला चुनाव आयोग काय चुना आयोग काय म्हणतात. काल स्पीकरवर अतिशय खालच्या पातळीवरची त्यांनी आरोप केले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे हे काय करतील हे आपण सांगू शकत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी कुठेही जातील शेवटी मेरिट तपासलं जाईल आणि मेरिट आमच्या बाजूने आहे एवढं मात्र शंभर टक्के मी पूर्वीही सांगत होतो, आताही सांगतोय की लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. लेजिस्लेचर पार्टी म्हणून आणि संघटन म्हणून आज आमच्याकडे बहुमत आहे. त्यामुळे या बहुमत असल्यामुळेच काल अध्यक्षांनी मेरिटवर निकाल दिलेला आहे. परंतु अध्यक्षांवर एक ते घटनात्मक दर्जाचं पद आहे, त्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्याबद्दल जे काय त्यांनी भाष्य केलेलं आहे हे खालच्या पातळीवरचं भाष्य आहे आणि ही त्यांना आरोप करण्याची जुनी सवय आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपांना उत्तर मी देत बसणार नाही. परंतु एवढंच सांगतो की या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. दीड वर्षात जे आम्ही काम करतोय त्या दीड वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता नक्की देईल आणि यांना कायमचा धडा शिकवल्याशिवाय या महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी.
साहेब, त्यांचं अपयश त्यांचं अपयश पाहता नवीन हो, इकडे इकडे बूम चालू करा तो पहिले.
ठाणे ठाणे हा
बूम चालू करा.
शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे
बूम चालू करा, बूम चालू करा माझा.
आणि बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं काम बाळासाहेबांनी आदेश द्यायचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्याची अंमलबजावणी करायची, असे ठाणं आणि शिवसेना हे जे नातं आहे, हे जे काही समीकरण आहे, हे गेल्या अनेक वर्षापासूनचं आहे. त्यामुळे कालपासूनच ठाण्यातले शिवसैनिक जल्लोष करतायत, महाराष्ट्रातले शिवसैनिक, कार्यकर्ते, नागरिक देखील जल्लोष करताना आपण पाहिले. एक आनंद झाला आहे. खरं म्हणजे हे सत्याची लढाई, सत्य नेहमी जिंकतं, अखेर सत्याचा विजय झाला. सत्यमेव जयते आपण म्हणतो, ते काल च्या निर्णयाने दाखवून दिलं. लोकशाहीचा विजय झाला.
आणि बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा विजय झालेला आहे आणि या तमाम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा हा विजय आहे. आणि जे आमच्याबरोबर रात्रंदिवस कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक जे संघटन पक्ष वाढवत आहेत त्यांचा हा विजय आहे. त्यामुळे मी सगळ्यांना धन्यवाद देतो की या विजयामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सगळे सहभागी झालेले आहेत आणि जो विश्वास सुरुवातीपासून दीड वर्षापूर्वीपासून जो काही माझ्यावर दाखवलेला आहे त्यासाठी देखील मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि एकीकडे एक लोकशाहीचा विजय खरं म्हणजे आणि दुसरीकडे एकाधिकारशाही, हुकुमशाही, घराणेशाही याचा पराभव झालेला आहे. खरं म्हणजे कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून कुणालाही चालवता येणार नाही, कुणालाही मनमानीपणे निर्णय घेता येणार नाही. हे कालच्या निर्णयाने अवघ्या महाराष्ट्राला, देशाला एक चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून <clears throat> ज्या लोकांनी, मी सुरुवातीपासून माझं म्हणणं एकच होतं की ही जी काही केस आहे ती मेरिटप्रमाणे निकाल त्याचा लागावा आणि मेरिटप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं, मेजॉरिटीला महत्त्व असतं आणि विधानसभेमध्ये देखील आमच्याकडे बहुमत आहे, लोकसभेत देखील आमच्याकडे बहुमत आहे, त्याचबरोबर संघटन पातळीवर देखील आमच्याकडे बहुमत आहे हे सिद्ध झालं. आणि म्हणून त्या कालच्या आपल्या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदयांनी निकाल दिला. मी एवढंच सांगू इच्छितो की भरत गोगावले हे मुख्य व्हीप आणि शिवसेना खरी जी आहे ती शिवसेना आमची, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आज एक त्याच्यावर अधिकृतपणे शिक्कामोर्तब केलेला आहे, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि समोरच्या पक्षाने, विरोधकांनी जे कागदपत्र दिले, जे डॉक्युमेंट दिले ते पण फोर्ज होते, खोट्या खो खोटे कागदपत्र त्या ठिकाणी दिल्याचं देखील अध्यक्षांनी आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर उबाठा जे जो पक्ष आहे त्यांना देखील पूर्ण म्हणजे मेजॉरिटी त्यांच्याकडे संघटनात्मक आहे अशा प्रकारचा कुठलाही पुरावा समोरचे माणसं देऊ शकले नाहीत. आणि पूर्णपणे बहुमत आमच्याकडे असलेलं सिद्ध झालं आणि त्यामुळे कालचा निकाल जो आहे हा निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे. त्यामध्ये मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देईन, कारण शेवटी लोकशाहीमध्ये एकाबरोबर आपण निवडणूक लढवायची. जेव्हा दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीची निवडणूक झाली आणि निवडून आल्यानंतर सरकार दुसऱ्याबरोबर स्थापन केलं, आघाडीबरोबर, महाविकास आघाडीबरोबर, ज्या बाळासाहेबांनी नेहमी कॉंग्रेसचा विरोध केला त्या काँग्रेसवर डो कॉंग्रेसला डोक्यावर घेण्याचं काम केलं, त्याच्या मांडीवर बसण्याचं काम केलं आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांना ज्यांनी त्या तिलांजली दिली, बाळासाहेबांचे विचार ज्यांनी खुर्चीसाठी सोडले त्यांना कालची एक मोठी चपराक आहे, त्यांना एक मोठा झटका आहे. खरं म्हणजे आज बाळासाहेबांची भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय आणि त्यांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं. म्हणून तर पन्नास आमदार, विधान परिषदेचे आमदार, तेरा खासदार, या ठिकाणी शेकडो हजारो लोकप्रतिनिधी, नगरसेवक, सदस्य आणि लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आणि म्हणूनच कालचा विजय हा सत्याचा विजय आहे आणि लोकशाहीचा विजय आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.